हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे खुसखुशीत होणारी बघा आणि भरपूर लेयर्स असणारी शंकरपाळी कशी बनवायची ते दाखवणार आहे. इथं बघा मी थोडीशी वेगळ्या पद्धतीने दाखवणार आहे. तुम्ही नवीन जरी असाल किंवा पहिल्यांदा जरी बनवत असाल तरीही तुमची शंकरपाळी अजिबात बिघडणार नाही. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर शंकरपाळी बनवण्यासाठी बघा इथं मी एका वाटीत बघा एक वाटी साजूक तूप घेतलंय, तूप गरम करून घेतलंय, त्याचसोबत एक वाटी साखर घेतली आहे आणि एक वाटी मी पाणी घेतलंय. तुमच्याकडे जर तूप नसेल तर तुम्ही इथं तुपाऐवजी डालडासुद्धा वापरू शकता. आणि इथं बघा इथे मी पिठी साखर घेतलेली नाही, आपली जी नॉर्मल साखर असते ती साखर घेतली आहे. तर बघा कधी शंकरपाळी बनवताना बघा साखर त्यासोबत तूप आणि पाणी याचं प्रमाण मी अगदी सेम घेतलेलं आहे. आता आपल्याला पहिल्यांदा पाक बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी बघा एका पातेल्यामध्ये मी साखर आणि पाणी घातले. आता याचा आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. पाक बनवताना बघा अगदीच आपल्याला याचा एक तारी वगैरे पाक बनवायचा नाही, फक्त साखर पाण्यात विरघळेल इतकाच याचा पाक बनवून घ्यायचा आहे. इथं मी थोडीशी वेगळी पद्धत दाखवतीये, त्यामुळे बघा इथं मी पाक बनवून घेतीये. तर बघा आपली जी शंकरपाळी आहे त्याला मस्त अशी टेस्ट यावी यासाठी बघा यामध्ये मी एक विलायचीसुद्धा घालते. तुम्ही इथं विलायचीऐवजी विलायची पावडरसुद्धा घालू शकता किंवा नाही घातलं तरीही चालेल. तर बघा इथं मी एक अख्खी विलायची घातली आहे. विलायची घालून बघा हा पाक मी अगदी एक ते दोन मिनिटासाठी छान असा उकळून घेणार आहे. तर बघू शकताय या पाकामधली बघा साखर व्यवस्थित विरघळली गेली आहे, मस्त पाक तयार झालेला आहे. आता मी गॅस बंद करून घेते आणि हा जो पाक आहे तो मी छान असा थंड करून घेणार आहे. थंड म्हणजे अगदीच थंड नाही, अगदी कोमट करून घ्यायचा. बघा तुम्ही बघू शकताय मस्त आपला पाक छान असा कोमट झालेला आहे. आता हा पाक मी एका प्लेटमध्ये काढून घेते. म्हणजे शंकरपाळी बनवण्यासाठी ज्या ताटामध्ये आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे त्या ताटामध्ये हा पाक मी काढून घेते. आता बघा यामधली जी विलायची आहे ती मी एक साईडला काढून घेते. आता त्याच पाकामध्ये बघा आपण जे साजूक तूप घेतलं होतं ते तूप मी यामध्ये घालते. तूप बघा तूपसुद्धा हलकंसं कोमटच आहे. तर बघा आता हा पाक आणि जे तूप घातलंय आता यामध्ये आपल्याला मैदा घालून घ्यायचा आहे. इथं मी मैदा चाळून घेतलेला आहे. आता यामध्ये मैदा घालताना बघा मैद्याचं प्रमाण हे फिक्स नसतं, कारण काय होतं बघा आपला जो पाक आहे आणि जे तूप आहे त्या अंदाजाने यामध्ये मैदा घालायचा. मी थोडा थोडासा करून यामध्ये मैदा घालते आणि याची घट्टसर कणिक मळून घेणार आहे. बघा म्हणजे तुम्ही मी तर वाटी घेतलेली आहे, तुम्ही वाटीऐवजी दुसरं कुठलंही भांडं घेऊ शकता. फक्त ज्या भांड्याने घेताय त्या भांड्याने बघा साखर, पाणी आणि तूप या तिन्हीचं प्रमाण सेम घ्यायचं. आणि बघा पाक केल्यानंतर यामध्ये जितका मैदा जाईल तितका मैदा यामध्ये घालून याची कणिक मळून घ्यायची आहे. आता बघा अशा पद्धतीने जर केलं तर काय होतं, साखरेचं प्रमाणसुद्धा बिघडत नाही, अगदी परफेक्ट होतं. तर बघू शकताय मी अशा पद्धतीने याची छान अशी घट्टसर कणिक मळून घेतलेली आहे.
तर बघा इथं याची कणिक मळताना बघा मला अंदाजे दोन ते तीन वाटी इतका मैदा लागलेला आहे बघा. तुम्हाला कमीही लागू शकतो किंवा माझ्यापेक्षा थोडा जास्तही लागू शकतो. आता यावरती बघा मी झाकण ठेवून ही कणिक अशीच अर्ध्या तासासाठी बघा सेट होण्यासाठी ठेवणार आहे. तर अर्धा तास झालेला आहे. आता यावरचे मी झाकण काढून घेतले. ही कणिक बघा मी छान परत एकदा दोन ते तीन मिनिटासाठी व्यवस्थित अशी मळून घेते. तर यावरती झाकण ठेवून बघा ही कणिक मी अर्ध्या तासासाठी ठेवलेली होती बघा. तुम्ही त्याऐवजी जर तुमच्याकडे टायमिंग नसेल तर तुम्ही दहा ते पंधरा मिनिटसुद्धा यावरती झाकण ठेवून ही कणिक अशीच ठेवू शकता. तुम्ही बघू शकता ही कणिक मी छान अशी मळून घेतली आहे. आता बघा आपल्याला शंकरपाळी बनवण्यासाठी बघा ज्या आकाराची चपाती लाटून घ्यायची आहे त्याच आकाराची बघा इथं मी हलकेसे गो पेढे बनवून घेते आहे. बघू शकताय च सेम चपाती बनवताना जशी घ्यायचं त्याच पद्धतीचे पेढे बनवून घ्यायचे. फक्त चपाती बनवताना बघा कणकेचा जो गोळा आहे तो अगदी छोटा असतो, त्यापेक्षा थोडा जास्त घ्यायचा आणि अशा पद्धतीने बघा इथं मी या कणकेचे छान असे गोळे बनवून घेतलेत. आता आपल्याला याची चपाती लाटून घ्यायची आहे, म्हणजे चपाती शंकरपाळी बनवण्यासाठी याची छान अशी चपाती लाटून घ्यायची. चपाती लाटून घेताना बघा अगदीच पातळ लाटायची नाही किंवा अगदीच जाडही नाही, अगदी मीडियम साईजची बघा इथं मी छान अशी चपाती लाटून घेतली आहे. तर बघा चपाती लाटताना बघा याची मी इथं कुठलंही पीठ वगैरे वापरलेलं नाही किंवा हाताला तेल वगैरे लावून सुद्धा बघा ही चपाती लाटून घेतलेली नाही, डायरेक्ट अशीच ही चपाती छान लाटून घेतली आहे. तर बघा याच्या मी साईडच्या ज्या कडा आहेत त्या कडा मी कट करून घेते आणि व्यवस्थित असा चौकोनी आकार याला देऊन घेते बघा या चपातीला. आता मी बघा इथे चाकूने छान अशा छोट्या छोट्या आकाराच्या शंकरपाळ्या बनवून घेते बघा, म्हणजे कट करून घेते. शंकरपाळीची साईज सुद्धा बघा तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठी करून घेऊ शकता. इथं मी अगदीच लहान नाही किंवा अगदीच मोठी नाही, मीडियम साईजची छान अशी शंकरपाळी बनवून घेतलेली आहे. तर बघा या शंकरपाळ्या मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि सेम याच पद्धतीने बघा आणखी एक मी चपाती लाटून घेते आणि दुसऱ्या सुद्धा कणकेच्या
आणि याच्यासुद्धा बघा मी सेम मीडियम साईजच्या शंकरपाळ्या बनवून घेणार आहे.
इथं मी दोनच चपाती लाटून घेतल्यात आणि दोन चपातीच्याच मी शंकरपाळ्या बनवून घेतेय आणि नंतर शंकरपाळी मी लगेच फ्राय करायला घेणार आहे. जास्त वेळ याला असंच बनवून ठेवायचं नाही बघा. इथं बघू शकताय मी दुसऱ्या चपातीच्या सुद्धा बघा मस्त मीडियम साईजच्या शंकरपाळ्या बनवून घेते आणि इथं आपल्या शंकरपाळ्या बनवून तयार होत आहेत तोपर्यंत बघा मी गॅसवरती तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. इथं बघू शकताय अशा पद्धतीच्या मी सगळ्या शंकरपाळ्या बनवून घेतलेल्या आहेत. आता या शंकरपाळ्या मी तेलामध्ये छान अशा फ्राय करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता शंकरपाळी फ्राय करण्यासाठी मी कढई थोडीशी पसरट घेतलेली आहे, म्हणजे काय होतं एका टायमिंगला आपल्याला थोड्याशा जास्त शंकरपाळ्या फ्राय करून घेता येतात. तर बघा तेल छान असं गरम झालेलं आहे. आता यामध्ये बघा मी एक एक करून शंकरपाळी सोडून घेते. तर बघा पहिल्यांदा मी तेल छान गरम करून घेतलंय आणि नंतर बघा गॅसची फ्लेम मीडियम केलेली आहे. मीडियम गॅसवरतीच मी या शंकरपाळ्या मस्त अशा खुसखुशीत होईपर्यंत फ्राय करून घेणार आहे.
तर बघा कधीही शंकरपाळी फ्राय करताना किंवा दिवाळीचा बघा मोस्टली गोड पदार्थ फ्राय करताना काय करायचं, गॅसची फ्लेम अगदी मिडियम ठेवायची आणि मिडियम गॅसवरतीच आपल्याला या शंकरपाळ्या फ्राय करून घ्यायच्यात. त्यामुळं काय होतं बघा शंकरपाळे मस्त आतपर्यंत बघा छान अशी फ्राय होते. तुम्ही जर फुल गॅसवरती या शंकरपाळ्या फ्राय करायला गेलात तर काय होतं, वरच्या साईडनी शंकरपाळी तुम्हाला छान अशी फ्राय झाल्यासारखी दिसते, पण आतल्या साईडने पूर्णपणे कच्ची राहते बघा. त्यामुळे शंकरपाळी मीडियम गॅसवरतीच फ्राय करून घ्यायची. तुम्ही बघू शकताय मी अलटून पलटून घेऊन बघा मस्त अशा या शंकरपाळ्या छान अशा फ्राय करून घेतीये. मस्त हलकासा रंगसुद्धा चेंज झालेला आहे. बघू शकताय आपली शंकरपाळी इथं फ्राय झालेली आहे. तर बघा या सगळ्या शंकरपाळ्या मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तुम्ही बघू शकताय किती मस्त अशा शंकरपाळ्या दिसायला लागलेल्या आहेत. तर याच पद्धतीने बघा बाकीच्या राहिलेल्या सुद्धा मी शंकरपाळ्या फ्राय करून घेणार आहे. तर बघा तुमच्यापैकी काही जण नवीन असतात आणि शंकरपाळी फ्राय करताना बघा तेलामध्ये सोडताना भीती वाटते बघा तेल तोंडावर वगैरे उडायची. तर काय करायचं त्या टायमिंगला बघा आपला जो झाऱ्या असतो त्या झाऱ्यामध्ये बघा शंकरपाळ्या थोड्याशा घ्यायच्या आणि तो झाऱ्या बघा हलक्या हाताने तेलामध्ये छान असा फिरवून घ्यायचा. त्यामुळं काय होतं, जर तुम्ही पहिल्यांदा बनवत असाल आणि भीती वाटत असेल तेल तोंडावर वगैरे उडायची, तर असं केलं तर काय होतं तेल अजिबात तोंडावर वगैरे उडत नाही आणि व्यवस्थित अशी शंकरपाळी तेलामध्ये सुटली जाते बघा. तर बघू शकता या राहिलेल्या सुद्धा शंकरपाळ्या मी मीडियम गॅसवरती छान अशा फ्राय करून घेते बघा. बघू शकताय मस्त शंकरपाळी दिसायला लागलेली आहे, रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. इथं आपल्या शंकरपाळ्या यासुद्धा फ्राय झालेल्या आहेत. आता मी सगळ्या शंकरपाळ्या एका प्लेटमध्ये काढून घेते आणि अशाच पद्धतीने बघा बाकीच्या राहिलेल्या ज्या शंकरपाळ्या आहेत त्यासुद्धा मी सगळ्या फ्राय करून घेते बघा. जर अशा पद्धतीने बघा तुम्ही शंकरपाळी बनवली तर काय होतं, जर तुम्ही नवीन असाल पहिल्यांदा जरी बनवत असाल तरीसुद्धा तुमची शंकरपाळी अजिबात बिघडत नाही, परफेक्टच तयार होते बघा. आणि इथं मी वाटी घेतलेली आहे, तुम्ही वाटीऐवजी दुसरं कुठलंही भांडं घेऊ शकता. तर बघू शकताय आपली शंकरपाळी मस्त अशी दिसायला लागलेली आहे, रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. आणि बघा मस्त बिस्किटापेक्षाही खुसखुशीत शंकरपाळी तयार होते. तुम्हाला मी एक फोडून दाखवते. बघू शकताय आतमध्ये किती छान असे लेयर्स आलेले आहेत, मस्त खुसखुशीत शंकरपाळी तयार झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा अशी शंकरपाळी घरी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.